नमस्कार, आज मी तुमच्यासोबत अशा भाजीची रेसिपी शेअर करते जी पूर्वीच्या काळी सर्व लोक बनवायचे आणि अगदी आवडीनं खायचे, पण आजकाल ही भाजी कोणीही बनवत नाही. क्वचितच कोणाच्या तरी घरी बनवली जाते आणि खाल्ली जाते. पण आज ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा ही भाजी अगदी सहज बनवू शकता आणि तुम्हाला आवडेलसुद्धा. तर ही भाजी आहे कशाची? तर आत्ता ना आम्ही गावी सुट्टीसाठी गेलो होतो तेव्हा मी येताना गावावरून हे केळफूल आणलं आहे. आमच्याकडे याला कोका म्हणतात आणि बऱ्याच ठिकाणी केळफूल म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात किंवा एखादं दुसरं नाव असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे जे केळफूल आहे ते आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. तर हे केळफूल साफ करून घेताना अगदी व्यवस्थित साफ करायचं असतं, कारण यामध्ये जो आतला तुम्हाला काळसर भाग दिसतोय तो जर तसाच राहिला तर ही भाजी कडवट होते आणि चवीला कडवट लागते. त्यामुळे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने या केळफुलातील जो काळसर भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा केळफूल साफ करताना केळफूल चिकट असतं, त्यामुळे हातसुद्धा चिकट होतात. त्यावेळी हाताला थोडंसं तेल लावून तुम्ही हे केळफूल साफ करून घेऊ शकता. आता याच पद्धतीने राहिलेलं सर्व केळफूलसुद्धा मी साफ करून घेणार आहे. तर इथे पहा, पुन्हा एकदा सांगते, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने केळफुलाच्या आतमध्ये जो काळसर भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. काळसर भाग जर तसाच राहिला तर या केळफुलाची भाजी कडवट होते. तर इथे पहा, सर्व केळफूल मी अगदी व्यवस्थित साफ करून घेतलं आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं, केळफुलाच्या आतमध्ये जो काळपट भाग होता तो मी काढून घेतला आहे. त्यासोबतच तुम्ही माझे हात पाहू शकता, केळफूल चिकट होतं त्यामुळे हातसुद्धा काळसर झाले आहेत. त्याचसोबत इथे तुम्ही पाहू शकता केळफुलाच्या आतमध्ये जो काळसर भाग होता तो सुद्धा मी बाजूला काढून घेतलाय. या पद्धतीने हे केळफूल आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात, पण त्याआधी इथे एका वाटीमध्ये मी दोन मोठे चमचे मूगडाळ घेतली आहे. इथे मी मूगडाळ घरची आणि विकतची मिक्स केली होती ती घेतली आहे. आता डाळ एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर इथे पहा, डाळ एक दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि एक पाच ते दहा मिनटं ही डाळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायची. म्हणजे आपली बाकीची तयारी होतीये तोपर्यंत ही डाळ अगदी मस्त भिजते. आता डाळ भिजतीये तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी छोटीशी कढई घेतली आहे. ही कढई तुम्ही कढई म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा एखादा बाउल म्हणून सुद्धा वापरू शकता. आणि ही कढई म्हणा किंवा बाउल म्हणा, मी मिशोवरून घेतलाय फक्त अडीचशे रुपयांना. तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हे घेऊ शकता. आता साफ केलेलं केळफूल मी या कढईमध्ये काढून घेतलंय आणि एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने हे मी धुवून घेतलंय. केळफूल धुवून घेतलं की आता यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं.
हे केळफूल आपल्याला सुरुवातीला एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजेल इतकं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मी यामध्ये मीठसुद्धा घातलं आहे. मीठ घातल्यानंतर हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढई गॅसवर ठेवायची आणि मध्यम आचेवरती हे केळफूल एक ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजेल इतकं किंवा एक सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचं. तर इथे पहा, हे केळफूल एक सात ते आठ मिनटं मी छान असं शिजवून घेतलं आहे. केळफुलाचा रंग तुम्ही पाहू शकता पूर्णपणे बदलला आहे. त्यासोबतच केळफूल ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के परफेक्ट शिजला आहे. त्यानंतर आता हे केळफूल आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता हे केळफूल एका ताटामध्ये मी काढून घेते. केळफूल ताटामध्ये काढल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं, कारण यासोबत आपल्याला आणखी एक प्रोसेस करायची आहे. तर ती काय ते मी तुम्हाला पुढे सांगेनच, पण सर्वात आधी हे केळफूल आपण पाण्यामधून काढून घेऊयात. तर इथे पहा, केळफूल मी पाण्यामधून काढून घेतलंय. यामध्ये जे काही पाणी शिल्लक असेल ते सुद्धा पूर्ण निथळून घ्यायचं आणि हे केळफूल थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता शिजवून घेतलेलं केळफूल थंड होतंय तोपर्यंत आपण राहिलेली तयारी करूया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. ही भाजी बनवताना तेल थोड्याशा मी जास्त प्रमाणामध्येच वापरते, त्यामुळे भाजीला चव छान येते, भाजी दिसायलाही सुंदर दिसते. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि आता मध्यम आचेवरती कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. कांदा परतून होतोय तोपर्यंत आता आपण राहिलेली तयारी करून घेऊयात. म्हणजे आपलं शिजवून घेतलेलं केळफूलसुद्धा पूर्णपणे थंड झाले. आता काय करायचं, या केळफुलामध्ये जे काही पाणी शिल्लक राहिलं असेल ते आपल्याला हाताने पूर्णपणे पिळून काढायचं आहे. म्हणजे यातील पूर्ण कडवटपणा निघून जातो आणि भाजीसुद्धा कडवट होत नाही तर चवीला भन्नाट होते. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थोडी थोडी भाजी हातामध्ये घ्यायची आणि जितकं काढता येईल तितकं यामधील पाणी पिळून काढायचं. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व भाजीतील पाणीसुद्धा मी काढून घेते. तर इथे पहा, राहिलेल्या सर्व भाजीतील पाणीसुद्धा मी जितकं काढून घेता येईल तितकं काढून घेतलं आहे. भाजीतील पाणी काढून होईपर्यंत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदासुद्धा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक चमचा यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे यामध्ये जर तुम्हाला हळद आणि गरम मसाला घालायचा नसेल तर स्किप करू शकता, फक्त कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल.
सर्व मसाले कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. मसाले कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घेतले की आता यामध्ये जी केळफुलाची भाजी आपण शिजवून घेतली होती ती घालायची. त्यासोबतच मूग डाळ जी आपण भिजत घातली होती त्यातील मी सर्व पाणी काढून घेतले, ती मूग डाळ घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता केळफूल शिजवून घेताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, पण केळफूल शिजवल्यानंतर त्यातील पाणी आपण सर्व पिळून काढले, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी होऊ शकतं, त्यामुळे मीठ तुमच्या अंदाजाने घाला. त्यानंतर आता हे सर्व साहित्य भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर छान असं परतून घ्यायचं. सर्व साहित्य एक दोन मिनटं मध्यम आचेवरती परतून घेतलं की आता यामध्ये एक अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं. केळफुलाची भाजी आपण आधीच ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजवून घेतली आहे, सोबतच मूग डाळही भिजवून घेतली आहे, त्यामुळे पाण्याचं जास्त प्रमाण लागत नाही. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर ही केळफुलाची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण काढायचं आणि ही भाजी मिक्स करून घ्यायची. आता भाजी तयार होईपर्यंत मी यासोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम चपाती बनवून घेणार आहे. तुम्ही फुलकेसुद्धा बनवू शकता आणि जर भाकरी म्हणाल तर भाकरी आणि ही केळफुलाची भाजी भन्नाट लागते, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर इथे पहा, चपाती बनवून होईपर्यंत भाजीसुद्धा छान शिजली आहे. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला बाजूनी छान तेल सुटलं आहे आणि दिसायला जेवढी ही भाजी छान दिसते, चवीला त्याहीपेक्षा कितीतरी पटीने अप्रतिम झाली होती. आता ही भाजी आणि गरमागरम चपात्या आपण ताट वाढून घेऊयात. आणि हो, भातासोबत सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता, भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते. तर चला आता ताट वाढून घेऊयात. तर इथे पहा, ताट मी वाढून घेतले, मस्त गरमागरम केळफुलाची भाजी, त्यासोबतच मस्त गरमागरम अशा घडीच्या चपात्या, भन्नाट आणि अप्रतिम. एकदा तुम्ही या पद्धतीने केळफुलाची भाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. आणि या पद्धतीने बनवलीत ना तर घरचेसुद्धा अगदी आवडीनं खातील आणि नाही म्हणणारे तर पहिल्यांदा जेवायला बसतील. तर तुम्हालासुद्धा आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.